MPSC combine गट ब पूर्वपरीक्षा 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. ताशी 80 किलोमीटर वेगाने जाणारी 700 मीटर लांबीची एक गाडी एक प्लॅटफॉर्म 72 सेकंदात ओलांडते, तर प्लॅटफॉर्मची लांबी किती? बघा, आता काही विद्यार्थी आहे ना, मला असा फालतू त्रास द्यायला लागलेत की 8 मिनटं एक गणिताला, 7 मिनटं असं काहीतरी कमेंट करत आहे. बघा, गणित वाचून 17 सेकंद झाले, पुढच्या 20 सेकंदात मी गणित सोडून दाखवतो. तर पहिले जे काही स्पीड आहे, वेग आहे 80 किलोमीटर प्रति तास, त्याला गुणा 5 छेद 18ने, कारण की हा किलोमीटरमध्ये आहे, आपल्याला मीटर प्रति सेकंदामध्ये करायचा आहे. आणि किती वेळ गेलं तर यांचा गुणाकार करायचा की 72 सेकंदात त्याने अंतर पार केलेलं असणार आहे. तर इथे 4 येतील, 18 चौक 72, इथे 5 गुणीला 4 किती होतील तर 20, 20 गुणीला 80 म्हणजे 1600, आणि 1600मधनं रेल्वेची लांबी जर वजा केली तर माझं उत्तर येतं 900 मीटर. आणि हेच काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे प्लॅटफॉर्मची लांबी. ठीक आहे, आता किती सेकंद झाले बघा, वाचून सगळं सॉल्व करून 1 मिनिटाच्या आत मी सगळं गणित सॉल्व केलेलं आहे आणि त्याच्यात तुम्हाला थोडा वेळ एक्सप्लेन पण केलेला आहे. म्हणजे जर तुम्ही माझ्या काही गोष्टी समजून घेतल्या तर तुम्ही काही सेकंदामध्ये पण उत्तर सोडू शकता. पण मला असं वाटतं की जे माझ्यासारखी बुद्धीने कमजोर विद्यार्थी आहेत, तर ज्यांचं फंडामेंटल स्ट्रॉंग नाही आहे, त्यांच्यासाठी मी एक एक गोष्ट समजून सांगावी, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे. पण तुम्हाला तर स्वतःचं शहाणपणा सांगण्याची सवय लागलेली आहे. ठीक आहे, जसं असो, शेवटी तुम्ही काय अतिशहाणे आहात. बघा, सर्वप्रथम फॉर्म्युला. फॉर्म्युला म्हणजे काय, तर तुम्हाला कसा लक्षात ठेवायचा हा फॉर्म्युला, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. ठीक आहे, तर इथे आहे 3 अक्षर शब्द अंतर, इथे आहे दोन्ही 2 अक्षरी शब्द, या दोघांचा गुणाकार करायचा. अंतर बरोबर नेहमी लक्षात ठेवायचं वेग गुणिला वेळ. तसं नाही लक्षात ठेवला तर अंतर बरोबर वेग गुणिला वे, वे गुणिला वे म्हणजे काय, तर वेग गुणिला वेळ. आता ठीक आहे, आता फॉर्म्युला थोडासा लक्षात राहील तुमचा. तर बघा, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ हा फॉर्म्युला आहे. आता त्याच्यामध्ये एक कन्सेप्ट असा आहे, समजा रेल्वे आहे एखादी, ठीक आहे, अशी काहीतरी रेल्वे आहे, तिची लांबी आहे, मी मानतो की तिची लांबी L आहे. समजा ती एखाद्या माणसाला पार करत आहे, ती एखाद्या माणसाला पार करत आहे किंवा एखाद्या झाडाला पार करत आहे, ठीक आहे, एखाद्या झाडाला पार करत आहे किंवा एखाद्या खांबाला पार करत आहे, ठीक आहे, तर एखाद्या खांबाला पार करत आहे, तर ज्या कंडिशनमध्ये बघा माणूस, झाड किंवा खांबा यांना जर तिने पार केलं तर ह्या टोक ते ह्या टोक एवढं अंतर पूर्ण जाऊस्तोवर तिचा काउंटिंग होणार. आता समजा एखादी टू व्हीलर आहे, ती अशी फसकन निघून जाते छोट्याच वेळामध्ये, पण रेल्वे किती मोठी असते, खूप मोठी असते, ठीक आहे, 200-300 मीटर काहीतरी अंतर असू शकतं तिचं, ठीक आहे. तर ती 200 मीटर अंतर तिला क्रॉस करावं लागणार आहे. म्हणजे काय, रेल्वे ज्यावेळेस एखाद्या माणसाला, झाडाला आणि पोलाला ज्यावेळेस क्रॉस करेल त्यावेळेस तिला स्वतःची लांबी पार करावं लागते, स्वतःची लांबी एवढं अंतर पार करावं लागतं. पण ह्या तिघांऐवजी जर एखादा पूल, बोगदा काही पण भेटला, इथे इथे भेटला पूल, बोगदा, ठीक आहे, आणि एखादा प्लॅटफॉर्म, असं काही पण भेटू शकतं. ठीक आहे, ह्या जर तीन गोष्टी भेटल्या तर आता तिच्या कंडिशन वाढल्यात काय की पुलाची लांबी किंवा बोगद्याची लांबी आहे असं समजा की एक्स आहे. मग तिला काय करायचं आहे, तिला स्वतःचं अंतर इथून सुरुवात केली समजा तिने तर इथपर्यंत नेईपर्यंत तिचं थोबाडच राहणार आहे. नंतर परत पार करायला तिला शेपूटसुद्धा पार करावं लागणार आहे. म्हणजे तिला एक्स्ट्रा एवढं अंतर वाढलेलं असणार आहे. जी काही रेल्वे आहे तिच्यासाठी हे अंतर, स्वतःचं अंतर प्लस प्लॅटफॉर्म, पूल, बोगदा यांचं अंतर पार करावं लागेल. म्हणजे तिला पहिल्या कंडिशनमध्ये झाड, माणूस आणि पुलाच्या खांबाच्या मानतेत तिला स्वतःची लांबी पार करावं लागते. तर दुसऱ्या कंडिशनमध्ये, पहिल्या कंडिशनमध्ये आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये तिला स्वतःची लांबी तर पार करायचीच आहे, पण हे पूल, बोगदा याची सुद्धा लांबी पार करायची. म्हणजे एकूण अंतर किती होणार आहे, एल प्लस एक्स असं समजूया. ठीक आहे, मग आता तुम्हाला एक तर गोष्ट क्लिअर झाली की तिला जो काही वेळ इथे लागणार होता पहिल्या कंडिशनमध्ये तो फक्त स्वतःचं अंतर पार करायला, दुसऱ्या कंडिशनमध्ये स्वतःचं अंतर प्लस प्लॅटफॉर्मचं अंतर पार करायला. मग अंतर बरोबर किती आहे, वेग गुणिला वेळ. वेग किती आहे, 80 किलोमीटर प्रति तास, 80 किलोमीटर प्रति तास, आणि वेळ आहे 72 सेकंद. ठीक आहे, आता बघा इथे दिलंय सेकंदामध्ये, इथे किलोमीटर आणि प्रति तास असं दिलेलं आहे, किलोमीटर प्रति तास, आणि तुम्हाला करायचं आहे त्याला मीटर प्रति सेकंदामध्ये. भरपूर विद्यार्थी आता ह्याच्यामध्ये गोंधळतात की 5/18ने गुणायचं जी काही संख्या दिलेली आहे किलोमीटर प्रति ताशीला, की 18/5ने गुणायचं. कारण की मी स्वतः कन्फ्यूज होतो ह्या क्षेत्रात, तर मला पण खूप जास्त अवघड वाटायचं कुठल्या गोष्टीने कधी गुणायचं. ठीक आहे, आता हे सेकंदामध्ये म्हणजे तुम्हाला सेकंदात घेऊन जायचं, म्हणजे मीटर प्रति सेकंदामध्ये पाहिजे. तर बघा मोठ्याकडून ज्यावेळेस लहानाकडे जाताय तुम्ही, मोठे आता किलोमीटर कसा आहे, मोठा आहे, मीटर लहान आहे, किलोमीटर प्रत्येक तासाला, किलोमीटर प्रति तासला मीटर प्रति सेकंदामध्ये जात आहात, तर मोठ्याकडून लहानाकडे जात आहात, मोठ्याकडून लहान होतात, मग लहान वरती ठेवायचा, मोठ्याकडून लहानाकडे जाताना लहान वरती ठेवायचा, आणि लहानाकडून मोठ्याकडे जाताना, लहानाकडून मोठ्याकडे जाताना मोठा मोठा बनवायचा आहे ना, मोठा बनवायचा त्यावेळेस 18 वरती ठेवायचा, आणि ज्यावेळेस मोठ्याला लहान बनवायचं आहे त्यावेळेस लहान वरती ठेवायचा. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवा. ठीक आहे, तर आता हे इथे आहे किलोमीटर प्रति तास, 80 किलोमीटर प्रति तास. आता ह्याला लहान करायचं आहे मला, मोठा आहे लहान करायचं आहे, लहान वरती ठेवली संख्या गुणिला 18, याच्यामध्ये 72. बरं, आता हे वेग आहे गुणीला वेळ, हे काय देणार आहे? अंतर. पण हे कोणतं अंतर देणार आहे? तर रेल्वेची लांबी प्लस प्लॅटफॉर्मची लांबी. मी मानलं की L plus x असं काहीतरी आहे, पण तुम्हाला ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की लांबी 700 मीटरची लांबीची एक आगगाडी, म्हणजे 700 मीटरची आगगाडी आहे, म्हणजे तिने रेल्वेची लांबी दिलेली आहे, अंतर स्वतःचं अंतर दिलेलं आहे त्याने, प्लस प्लॅटफॉर्मचं अंतर, एवढं दोघींचं मिळून क्रॉस केलेलं असेल. तर 18 1 18, 18 चौक 72, 4 गुणीला 5 20 होतात, 20 गुणीला 16 म्हणजेच किती, 20 गुणीला 80, 8 दोन्ही 16, इथे 2 0, एक्स प्लस 700, 700 प्लस एक्स, एक्स काय आहे? प्लॅटफॉर्मची लांबी. ठीक आहे, हा 700 तिकडे पाठवला, 1600 वजा हा 700 किती येणार आहे? 900 मीटर. तर मला वाटतं की आता बऱ्यापैकी तुमचा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल आणि मला वाटतं इथे 6-7 मिनटं पण झालेले आहेत. तर तुमचा जो काही शहाणपणा आहे त्याबद्दल खूप खूप आभार. तुमच्या मनातल्या भावना माझ्यापर्यंत पोहोचत आहेत बऱ्यापैकी. ठीक आहे, जर तुमचे काही डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे अनलिमिटेड मंथली मेंबरशिप चालू केली. अनलिमिटेड मंथली मेंबरशिप म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे. आपल्या मेंबरशिपची स्पेशालिटी हीच आहे की तुम्ही एका महिन्यातसुद्धा हा कोर्स संपू शकता, म्हणजे 59 रुपयातसुद्धा. आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.